भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. दादा, मला तुमचं नाव आणि गाव आणि आपले काय काय मागण्या आहेत ते आम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवर सविस्तर सांगावे.
मी रामचंद्र प्रल्हाद काकपळे, राहणार पिंपळगाव रेणुकाई, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील रहिवासी असून आम्ही गायरान पिंपळगाव येथील गायरान जमीन गट क्रमांक 93 ही जमीन 80 ते 1982पासून कसून मुलाबाळाचा उदरनिर्वाह करतो व मुलांचे शाळेचे शिक्षण करतो. तसेच व आम्ही मागासवर्गीयपैकी असून जातीने मांग आहोत व दारिद्र्यरेषेखाली जीवन जगत आहोत. त्यासाठी आम्ही येथे माननीय उपविभागीय कार्यालय भोकरदन या ठिकाणी आमरण उपोषण लोकशाही मार्गाने येथे उपोषण चालू आहे. त्यात आम्ही आन्व्या येथील 10-15 महिला आणि पुरुष असे मिळून 20 ते 25 लोक आणि जळगाव सपकाळ येथील आमचे मित्र नानासाहेब गायकवाड, गट क्रमांक 1138 व या आन्वा येथील बाबुराव कांबळे व त्यांचे इतर सहकारी त्यांचा गट क्रमांक 225 हा असून शासनाला आमची कळकळीची एवढी विनंती आहे की माननीय महसूल मंत्री व उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री आणि गृहमंत्री यांनी आदेश काढलेले आहेत. हिवाळी अधिवेशनावर वंचित बहुजन आघाडीचा मोर्चासुद्धा गेला होता, धडकला होता. त्यावेळेस सर्व मंत्र्यांनी व महसूल मंत्र्यांनी आश्वासन दिलं की एका महिन्याच्या आत कलेक्टर साहेबाला निवेदन देऊन गायरान जमिनीचे प्रश्न तात्काळ निकाली लावून त्यांना सातबारा देण्याचे वचन दिलेले आहे. त्यांनी तसे कलेक्टर साहेबाला पत्र दिलेले आहे, परंतु स्थानिक अधिकाऱ्यामार्फत आमचं कुठलंही कारवाई केली जात नाही. त्यासाठी आमची शासनाला विनंती आहे, तात्काळ गायरान जमिनीचे सातबारे देण्यात यावे व आम्हाला उपकृत करावे, एवढी आमची शासनाला विनंती आहे.
तुम्हाला काही सांगायचं आहे दादा?
मग आमचा विषय आहे फक्त मी बाबुराव ओंकार कांबळे, राहणार रानवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. गट नंबर हे गारण धारक आम्ही. त्याच्यातला विषय कसा आहे, आम्ही ते जमीन काढलेली आहे, ते गट क्रमांक समजा 225.
तर फक्त एवढीच हात जोडून विनंती माझी की जेवढं आमचे गायरानधारक आहे, जे आम्ही समजा लहानचे मोठे मुळं बालं केलं, त्याच्यामध्ये आमच्या आई वारल्या तर वडील वारलेत आणि त्याचा काही आम्हाला लाभ मिळाला नाही. आता आम्ही पण मारायला लाभ आहे, पण एवढं तरी विषय कसा आहे की आता तरी त्यांना त्यांची तात्काळ हे करून सुद्धा आमची सातबारा मिळावा ही हात जोडून नम्र विनंती.
तुमची मागणी कोणाकडे आहे आता सध्या?
हे साहेब.
उपविभागीय अधिकारी यांचे
उपविभागीय अधिकारी भोकरदन यांच्याकडे.
त्यांचं नाव घ्यायचं असतं म्हणजे आम्ही जगताप आहे.
हा ना, नाही नाही, उपविभागीय म्हणजे आज जगताप साहेब आलेच ते.
माझा गोर उडून मी पहिलीच वाटला द्यायची. माझा नाही. किंवा कोण आहे ना काय डबल दोन लावलं.
तुमच्या हातात मायबाप राहते भैया, सहकार्य करून
नाही, मी 2-3 दिवस झाले मी आता ते काय
ताई, तुम्हाला काही बोलायचं आहे?
बोला बोला बोला, तुम्ही बोला म्हाताऱ्या.
बसलो होतो 2 दिवस.
बोला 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 तुम्ही.
एखाद्या म्हातारी बाईला बोला ना, आडम कर माहिती तुम्ही बोला ना.
मी अलकाबाई सुभाष सुरडकर, राहणार अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आमचं म्हणणं आहे की आम्हाला गायरान मिळावा, आम्हाला सातबारा भेटावा. आमचे सासू सासरे आम्ही मरायला आलो त्याच्यासाठी, असं आमचं म्हणणं आहे.
आणि जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत उठणार नाही म्हणा.
जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार आहे.
भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू झालेले आहे. आपण हे लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहत आहोत. जोपर्यंत यांचे मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे इथून हलणार नाही असा उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक.